तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
हत्या, सुटकेस आणि ट्रेन प्रवास, एखाद्या सिनेमाला शोभेल अशी कहाणी. एप्रिल महिन्यात रेल्वे प्रवाशांनी पाहिलेलं ते दृश्य अंगावर शहारे आणणारं होतं. गुलाबी रंगाची एक सुटकेस आणि त्यातून दिसणारा एका महिलेचा मृतदेह. 25 दिवसांनंतर या मर्डर मिस्ट्रीचं गूढ बाहेर आलंय आणि पोलिसांच्या धाडसी तपासामुळे दोन आरोपींच्या मुसक्या बँगलोरमध्ये आवळण्यात आलेत. मयत महिला धनलक्ष्मी यरप्पा रेड्डी अविवाहित असून मूळची आंध्र प्रदेशची. मुंबई पवईत दोन मित्रांसह राहत होती. पण कुणालाच माहीत नव्हतं की हेच दोघं मित्र व्ही विजयकुमार व्यंकटेश आणि यशस्विनी राजा तिच्या जीवाचे शत्रू ठरतील. 16 एप्रिल रोजी कर्जतजवळील ठाकूरवाडी रेल्वे परिसरात गुलाबी सुटकेसमधून एक भीषण रहस्य बाहेर आलं. महिलेचा मृतदेह हातपाय बांधलेला, चेहरा झाकलेला, खून अतिशय थंड डोक्यानं करण्यात आला होता. तपासासाठी विशेष 4 पोलीस पथकांची नेमणूक झाली आणि मग सुरू झाला CCTVचा पाठलाग. तब्बल 200 फुटेजची तपासणी करण्यात आली. 15 एप्रिल, स्थळ Lokmanya Tilak terminal station. Lokmanya Tilak टर्मिनसच्या platform 4 वर एक जोडपं सुटकेस ढकलताना दिसलं. चेहऱ्यावर तणाव, हालचालींमध्ये घाई. पोलिसांना शंका आली. पुढे तपास करता करता हे जोडपं कोयंबतूर एक्सप्रेसच्या AC डब्यातून प्रवास करत असल्याचं समजलं. पण बंगळुरू स्टेशनवर ते रिकाम्या हातानं उतरलं. पोलिसांनी यातून धागेदोरे पकडले आणि शेवटी बँगलोरमध्येच त्यांना अटक केली. दोघांनी अखेर कबुली दिली. त्यांनीच धनलक्ष्मीचा गळा दाबून खून केला होता. या केसचा तपास नेरळ पोलीस ठाण्याच्या टीमनं उपनिरीक्षक संदीप फड, पोलीस शिपाई केकाण, बेंद्रे, वाघमारे, वांगणेकर, दवणे यांनी मेहनत घेतली होती. त्यांच्या कामगिरीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी 20,000चं बक्षीसही जाहीर केलंय.
LTT स्टेशनवर 15 तारखेला रात्रीच्या वेळी साधारण 22:17 वाजता LTT स्टेशनच्या एका फुटेजमध्ये मुंबई कोइंबतूर एक्सप्रेस नंबर 11013 या ठिकाणच्या एका प्लॅटफॉर्मवर, म्हणजे जो ब्रिज असतो त्या ब्रिजवर एक माणूस एक बॅग या साधारण पिंक कलरची बॅग, जी बॅग आपल्याला मिळाली होती ती बॅग आपल्याला घेऊन जाताना दिसला. मग त्या ठिकाणी आमचा संशय थोडासा बळावला. त्यानंतर मग तो माणूस त्या कोणत्या बोगीमध्ये चढला, ती बोगी आयडेंटिफाय केली गेली. त्या बोगीनंतर मग तो कुठं बसलेला असेल, त्यानंतर बोगीतल्या सगळ्या पॅसेंजरची लिस्ट मिळवून त्यामध्ये सॉर्टिंग करून, कारण तो पुरुष होता मग त्यामध्ये सॉर्टिंग करणं, मुलं, वृद्ध, महिला ह्या वेगळ्या करून, जेंट्स किती त्यामध्ये जेंट्स आहेत, मग ते कोणत्या वयाचे आहेत त्याप्रमाणे आयडेंटिफाय करून मग नंतर काही 5-6 व्यक्ती आम्ही झिरोईंग केल्या आणि त्यानंतर मग त्या सगळ्यांना टार्गेट केलं. त्यानंतर टेक्निकल अनालिसिस केलं. टेक्निकल अनालिसिसनुसार हा जो काही आम्हाला जो सस्पेक्ट आहे तो सस्पेक्ट बँगलोर या ठिकाणी उतरल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्यानंतर टीम बँगलोरला रवाना झाली. बँगलोरहून ज्यावेळी ट्रेन त्या थांबल्यानंतर जी ट्रेन ज्या प्लॅटफॉर्मला थांबली त्या ठिकाणी त्या बोगी ज्या ठिकाणी थांबली तिथले CCTV footage त्या पूर्ण स्टेशनचे चेक केले, तर तो माणूस त्या ठिकाणी ती बॅग घेऊन उतरताना दिसला नाही. मग त्यानंतर आमचा संशय अजून बळावला. नंतर बाकी 2 दिवस त्या ठिकाणी आमची टीम अगदी त्यांनी वेश बदलून त्या परिसरात राहिले आणि मोठ्या अथक प्रयत्नानं त्यांनी <clears throat> 2 आरोपी, एक महिला आरोपी आणि एक पुरुष आरोपी यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना त्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन पूर्ण लिगल प्रोसिजर करून आपल्याकडे कर्जतला आणलं. त्यांना सकाळी आज अटक केली. अटक त्यांना कोर्टात माननीय न्यायालयात प्रोड्यूस केलं. कोर्टाने त्यांना 16 मे पर्यंतचा PCR दिलेला आहे. अजून तपास चालू आहे. प्रथमदर्शनी आरोपींनी गुन्हा केल्याचं प्रथमदर्शनी आरोपींनी हे कबूल केलेलं आहे. आता तपास चालू आहे. तपासामध्ये उर्वरित बाबी का त्यांनी का केला, कोणत्या कारणासाठी गुन्हा वगैरे केलेला आहे, हे सर्व बाबी अधिक तपासांती निष्पन्न होईल. बाकी जरी अनडिटेक्टेड मर्डरमध्ये बॉडीची आयडेंटिटी ट्रेस करणं फार मोठं टास्किंग असतं आणि त्यानंतर मग कोणत्या कारणासाठी केला, विशेषतः ह्या गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा क्लू नसताना अत्यंत म्हणजे ह्युमन इंटेलिजन्सच्या आधारावर म्हणजे काय असू शकतं, कसं होऊ शकतं, अगदी ट्रेन कोणत्या बाजूनी कोणत्या कोणत्या ट्रॅकच्या बाजूला या ठिकाणी पडलं होतं, तर कोणती ट्रेन कोणती वेळ, त्यानंतर फुटेज, हे सगळं बारकाईनं गरड साहेब, मी म्हणजे स्पेशल अभिनंदन करतो शिवाजी ढवळे यांचं, EPI Neral आणि त्यांच्या टीमचं, सगळ्यांनी अगदी जॉईंट एक टीमनी फार मेहनत घेऊन हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे. तर मी या सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि या चांगल्या तपासाबद्दल आणि ज्या पद्धतीने त्यांनी तपास केला त्या पद्धतीनं सगळ्या टीमला एक चांगल्या पद्धतीचं एक 30,000 रुपयाचं रिवॉर्ड या ठिकाणी डिक्लेअर करतो.
खरं तर खुनामागचं कारण अद्यापही स्पष्ट नाही. 16 मे पर्यंत आरोपी पोलीस कोठडीत असून चौकशी सुरू आहे. लवकरच या गुन्ह्यामागचं सत्य उजेडात येईल. या केसनं पुन्हा एकदा दाखवून दिलं, विश्वासाचे नाते सुद्धा किती घातक ठरू शकतात. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.